इचलकरंजी येथील खंजिरे औद्योगिक वसाहतीमधील रामकुंज वेअर हाऊस या सूत गोडाऊनला भीषण आग लागली असून यामध्ये अठ्ठावीस कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. इचलकरंजी येथील खंजिरे औद्योगिक वसाहतीमध्ये रामकुंज वेअर हाऊस या सूत गोडाऊनला रात्री दोन वाजता भीषण आग लागली. आगीमध्ये सुताचे कोन जळून खाक झाले असून गोवर्धन व्यास यांच्या मालकीचं हे गोडाऊन आहे. जुगोल किशोर तिवाडी व अन्य सहकार्यांनी हे सूत गोडाऊन भाडेतत्वावरती घेतलं होतं. या सूत गोडाऊनमध्ये वेगवेगळ्या कारखानदारांचे जवळपास तीस कोटी रुपयांचं सूत या ठिकाणी होतं. ह्या भीषण आगीमुळं गोडाऊनच्या स्लॅब भिंतींना तडे जाऊन संपूर्ण इमारत मोडकळीला आली आहे. या इमारतीमधील लोखंडी अँगल आगीच्या दहकातीमध्ये वाहून गेले होते. संपूर्ण गोडाऊन व आतमध्ये असलेला माल असं अठ्ठावीस कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. इचलकरंजीसह कोल्हापूर, सांगली, जयसिंगपूर, कुरुंदवाड आदी भागातील अग्निशमन दलाच्या अकरापेक्षा अधिक पथकाद्वारे आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते. मात्र आगीचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही आहे.